हॅलो,
हॅलो,
कोण बोलताय?
आपण कोण बोलताय?
मी पोरगा बोलत आहे. बोल ना.
हो, तू तुम्ही कुठून बोलताय हो?
जगात जर्मनी आणि भारतात परभणी.
आणि तुमचे इन्स्टाला लयच व्हिडिओ फेमस आहेत वाटतं.
उगा नोये व माय.
होय का माय?
परभणी म्हणते.
हा का माय?
हो, तू कोण आहे?
मी पार्ले बिस्किट दिलेली.
अरे बापरे, कधी दिलता?
दिलता की अं, जरा म, किराणा दुकानात बसून ना जरा डिहरी कमी करा, बाहेर पळायला जावं, दुकानात बसून पार्ले बिस्किट पुढे द्यायचं आणि पुरी घुलवायचं काम करायचं काय?
पार्ले बिस्किट दिल्यावर पोरी भुलतात ना की.
म्हणूनच घुलवायला चालू आहेत का? बासकी एखादी असेल तर सतरा पुरींना घुलून काय भेटतं?
हा, म्हणजे तू काजल आहे का?
कोण काजल? कोण ओळखत नाही काजल फिजल. तुम्ही कधी कुठल्या काजलला पार्ले दिलता का?
काजल नाही, मोनिका आहे का?
मग मोनिकाला पार्ले दिलता का?
हम्म, मोनिका नाही तर मग रोशना आहे का?
पार्ले कुणाला दिला होता?
पार्ले तर लई जणाले दिलता मी.
यो बायो.
तू कोण आहे?
नाही, मी पार्ले दिलेलीच आहे बाबा.
पण नाव?
हम्म, नाव इल्ला.
मोनिका, काजल, अश्विनी, रोशना, इल्ला.
इल्ला. इल्ला.
इल्ला डिस्कांड्रा.
इल्ला.
कधी आलती तू?
आलते की जरा थोडे दिवस झाले बाबा. पण नुसत्या पार्लेवरच पुरी पाठवायला चालू आहे त्या दुकानात बसून हं.
पाच सहा महिने. आ, पार्ले ब्रँडच तसा आहे.
होय का?
हम्म.
हम्म हम्म हम्म.
तुला दहा वाला दिलता का पाच वाला दिलता?
मला वाटतं दोन वाला दिलता काय की. बाया, दोन वाला बिस्किट पुढे दिलता.
अगं दोन वाल्यावर बी पोरी पटतात ना ग.
ए बाबा मुडद्या, तुला मीच गवली होती काय दोन वाला पार्ले द्यायला?
मग तू एवढ्या दिवसानंतर कॉल केला, मग कसं काय केला? इल्ला.
आठवण आली होती म्हणून. लग्न फिग्न झालं काय तुमचं?
लग्न झालंय ना माझं.
मग आता तुम्ही तयार राहा.
कशाला?
तुमच्या बायकोला सांगते की दोन वाले पार्ले देऊन दुकाना किराणा दुकानात बसून तुझा नवरा अशा पोरी घुलवतोय म्हणून.
बायकोले काय करायचं आहे?
काय करायचंय म्हणजे?
दोन मुलं आहे मले, दोन.
मग त्या मुलांना पण सांगते तुमचा बाप असं करा मध्ये करताय म्हणून दुकानात बसून.
बरं, तू आल्यानंतर काही टेन्शनच नाही. एक द एक जण भांडे घासणार, एक जण मुलायले सावरणार ना.
होय की बाबा, आरशात तोंड बघितलं का तुझं कसलं आहे ते?
माझं तोंड कसं असू दे ना, पण आठवण आली ना तुले.
तुझ्या पार्ल्यावर घुलेलं असं तुला वाटलेलं का मी?
का मग काय असं तसं वाटत आहे? तुझ्यासारख्या छप्पन पोरी हिंडवतो मी छप्पन.
तुझ्यासारखे अठ्ठावन्न पोरं घुमवते मी.
मग मलेच कशाला कॉल केला?
करू वाटला जगात जर्मनी आणि भारतात परभणी.
तर मग म्हणूनच तर तुले तशामुळे सांगतो ना हिला, I love you, I love you.
I hate you.
माझ्यासारखं पोरगं न तुले कधीच नाही सापडणार हिला.
I hate you.
तरी पण तुझ्या मनात न कुठंतरी जागा आहे, जागा आहेस,
ए बाबा मेल्या मुडद्या, मी कशाला तुझ्या मनात जागा करते रे बाबा.
त्यामुळेच तर तू मला कॉल केलाय.
नाही रे बाबा.
आता काय करत आहेस? आता कुठं आहे?
मी पृथ्वीवर.
घरात आहेस का काय?
नाही बाबा, पृथ्वीवर आहे.
बर,
असं परत कुठल्या पोरींना पार्ले बिस्किट देऊन, चॉकलेट फिकलेट कॅडबरी देऊन असं फसवत जाऊन गो बाबा, किराणा दुकानाची वाट लावची.
तुझं लग्न झालंय का?
मला आठ लेकरं आहे ती.
शेजाऱ्याचे का?
आ?
शेजाऱ्याचे का?
माझ्या स्वतःची. <laughs>
तू का क्रिकेट टीम केली म्हणाची?
मग काय, क्रिकेट टीम माझ्या स्वतःचीच आहे, गरज नाही लोकांकडे जायची.
हम्म हम्म बरोबर आहे. तुझा शेतकरी लय कष्टाळू दिसत आहे.
विषयच नाही. शेतकऱ्याने कष्ट केल्याशिवाय असे तुमच्या सारखे दुकानदारात बसणार, दुकानात बसणारे कसे विकणार शेतकऱ्यांनी कष्ट नाही केल्यावर?
वर्षाले एक एक होत आहे का?
तसं समजा.
लग्न कधी झालं तुझं?
आताच झाले.
आत्ताच म्हणजे गेल्या वर्षी?
कुठले गेल्या वर्षी?
मग कधी?
आत्ताच झाले तर.
आत्ताच झालं ना, म्हणजे आठ लेकरं झाली.
हो.
जुडवे बिडवे झाली का काय?
हो, जुळे झालेत.
हम्म फॅक्टरी तर तुझी चांगली जाडगीच दिसत आहे.
हा. होय होय.
माझ्या
जरा नीट बोल बाबा, बायांना बोलतोय.
चार मंदी आठ.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हण.
उग नव माय.
हा होय ग माय, होय की.
आता कुठं आहे तू?
पत्र्यावर.
एक काम कर ना,
काय रे बाबा?
आपण लग्न करू.
ये बाबा.
तिड काढून आपण तिड.
म्हणजे काय असतं ती बाबा?
आठ आणि तीन अकरा.
ए बाबा, जरा नीट बोल की, बायला बोलतोय समोरच्या. तुला काय कळतं फिरतं का नाही? आ?
इतक्या दिवसानंतर कॉल केलाय, तुझ्या मनात काही असन ना?
ए बाबा, काय सुद्धा नाही माझ्या मनात. तुझ्या पार्ल्याचं पैसे द्यायचं राहिलं होतं म्हणून फोन केला होता. तुझं तुझं दोन रुपये देऊन टाकते. फोन पेचा नंबर सांग बाबा तुझा.
सांगतो ना मजा.
हा सांग तुझा नंबर बाबा, ती पार्ल्याचे पैसे देऊन टाकते तुझं. तसलं मनात फिनात काय नाही.
नाही का?
अग बाई, इतक्या दिवसानंतर मया नंबर कोठून सापडले तुला?
होय ग बाई. होय होय माऊली सांगळे, आता तयार राहावा.
खरंच आहे.
आता बायकोला तुमच्या बघा कसं भेडवते. बायकोनं घर सोडून गेली पाहिजे तुमच्या.
इल्ला नाही, तू काजल आहे, काजल.
नाही नाही नाही, इल्ला इल्ला.
काजल.
इल्ला.
वडकलं ना मी तुला.
इल्ला.
काजल.
इल्ला.
काजल, तू मले मेळाव्यामध्ये भेटली होती पा एक बार.
कोण रे बाबा? कुठली काजल?
तुले मी पाळणा झुलाले मीनं तुले वीस रुपये दिले होते.
ए बाबा, वीस रुपये बाप तर बसवतो का पाळण्यात आपल्या? वे- पाळण्यात बसायला पन्नास रुपये तर बाबा, आणि वीस रुपये.
तुझ्याकडे काही वीस रुपये नव्हते, ते मीनं दिले.
गप ए बाबा, दुकानात बसून नीट गिरायक कर. ठेवू फोन.
असं नाही हं?
असं नाही म्हणजे?
खरंच तुझ्यावर ना माझं लय प्रेम आहे.
होय र बाबा, होय र, तेवढंच राहिलं होतं र.
खरंच.
त्या छप्पन मधली सत्तावन्न आहे काय मी?
पण तू काही म्हण, खरंच तुझ्यावर ना माझा लय जीव आहे माया.
ती स- छप्पन पुरी कुठे गेलं?
ते छप्पन पोरी जाऊ दे, पण तुझा ना माझ्यावर लय जीव आहे. हे पुष्पा झुकेगा नाही साला.
का नाही?
नाही साला.
तू का रहतीये श्री बोल.
हम्म, होय होय.
तुझे उठा के लाए गए.
हम्म, होय होय. सपान बघितलंय का? पुष्पा बघितलाय का जाऊन?
हो हो, बघितला ना मी, थिएटरले जाऊन बघितला.
हा, ती पुष्पासारखं मग बायकोचा बैल व्हावं लागतंय आणि.
बायकोचा बैल आम्ही नाही होत.
मग कोण होतंय?
एका झापडमध्ये उबडं तिबडं करतो आम्ही.
हा, होय होय, एका सापट्यात उपडं तुपडं करतो.
पण तुला नाही बरं का.
होय ना बाबा. ए बाबा, ठेव ए, मला नवरा माराल माझा. ठेव फोन.
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.